काश्मीरमधील पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ मुस्लिम समाज पनवेलतर्फे मोर्चा. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात अनेक निष्पाप जीवांना आपले प्राण गमवावे लागले. नाव आणि धर्म विचारून या दहशतवाद्यांनी निष्पाप पर्यटकांना लक्ष्य केलं. या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत. देशातील शांतता अबाधित ठेवण्यासाठी आणि शांतता कायम राखण्यासाठी सकल मुस्लिम समाज पनवेलतर्फे शहरातून निषेध मोर्चा काढण्यात आला. मुस्लिम नाका येथील सुविधा मेडिकलजवळ सायंकाळी पाच वाजता मोर्चाला सुरुवात झाली. काळे झेंडे दाखवत पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत मुस्लिम बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. दहशतवाद्यांनी मुसलमानांचं नाव घेऊन जो हल्ला केला त्यामुळे भारतात मुस्लिम समाज बदनाम झालाय. मुसलमानांच्या नावाने उद्या कोणीही काहीही करू शकतो, परंतु भारतीय मुस्लिम नेहमीच देशहितासाठीच जगणार आहे, अशी प्रतिक्रिया मोर्चात सहभागी झालेल्या नागरिकांनी दिली. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ मोर्चाचा समारोप करण्यात आला. मोर्चादरम्यान काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक बजरंग राजपूत परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. पूर्ण पोलीस बंदोबस्तात हा मोर्चा काढण्यात आला. विशेष म्हणजे या मोर्चात मुस्लिम महिला देखील सहभागी होऊन निषेध नोंदवत होत्या. Bureau report, Kokansandhya news, Panvel.